नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, अनुराधा व्लॉग या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळ आंघोळ झालेली आहे, तर म्हणलं थोडासा स्वतःसाठी वेळ द्यावा म्हणून काय नाही, फक्त क्रीम लावलेली आहे, बाकीचं काहीच नाही. टाईमच नसतो सकाळ सकाळ आवरायला आपल्याला. टिकली लावली, झालं सकाळपुरतं एवढंच. आंघोळ झालेली आहे, थोडंसं मॉइश्चरायझर लावते मी हाताला. आता देवपूजा करून घेतली पटकन. आंघोळ झाली की पहिला मी देवपूजा करते. देवपूजा केली की मग मन प्रसन्न होतं आणि दिवस पण आपला चांगला जातो. सकाळ सकाळ देवपूजा करून घेतली. देवाला मस्तपैकी सकाळ सकाळी जर आपण देवाचा आशीर्वाद घेऊन जर कामाची सुरुवात केली ना, तर दिवसभर आपल्याला कोणती अडचण येत नाही किंवा दिवस पण चांगला जातो आपला. त्यामुळे देवाचा आशीर्वाद कायम घ्यावा. तर मुलांनी इथली काड्याची पेटी कुठं टाकली होती ते शोधत होते मी. मुलं ना एक वस्तू जागेवर ठेवत नाहीत. देवाला दिवा लावला, उदबत्ती लावली आणि नमस्कार करून आपल्या आपल्या कामाला सुरुवात केली. तर हे असतं माझं रोज सकाळचं. 6:30ला उठते मी, 7 वाजेपर्यंत माझी आंघोळ होते. मग देवपूजा करून मग बाकीच्या कामांना मी सुरुवात करते. तुमचं कसं असतं डेली रुटीन? मुलगी बघा मधी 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 करते कशी. तिची अजून आंघोळ पण झाली नव्हती, आत्ता उठली होती ती. मला म्हणत होती मी लावते उदबत्ती. मी म्हणलं नको नको बाळा, म्हणलं आंघोळ झाल्यानंतर मग देवाच्या पाया पडायच्या, म्हणलं देवाला नमस्कार करायचा. चला तर मग आपल्या कामाला सुरुवात करूया. आता मी बनवते चहा. एकदा तुम्हाला दाखवते मी माझे स्वामी. माझ्या स्वामींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहे.
तर आता मग चला तर मग चहा करते मी आता. हे बघा, अभ्यास चालू आहे सकाळ सकाळ उठल्या उठल्या. स्कूलमधून आल्यावर दिवसभर करायचं नाही, सकाळी स्कूलला जाताना मग अभ्यास करत बसायचं. आता वाजलेत 7:15. चला तर मग आता चहा ठेवला मी इकडं. चहा शिजतो इकडं. इकडं दूध पण ठेवले दुसऱ्या गॅसवर. दूध आमचं सकाळ सकाळच येतं. चहा मस्त शिजलाय, कडक कडक चहा पिते. चहा पिला सकाळ सकाळ मला सगळ्यात आधी चहा लागतो. चहा पिला मस्तपैकी. या चहा प्यायला सगळेजण, गरम गरम आल्याचा चहा. चहा पिला की मग मी चपाती बनवायला घेतल्या. त्याचा व्लॉग मी तुम्हाला नाही दाखवला.
इकडे खाऊन जा.
चपाती बनवून झाले की आता मी मुलीला तिचं स्कूलचं आवरून तिला मी आता जेवण चारते.
ये इकडे पुढं.
किती नखरे करते बघा. जेवायचं म्हणलं ना अजिबात नको वाटते.
पुढं सरक.
माझा अर्धा तास तर ह्यांना जेवण चारण्यातच जातोय माझा. त्यांच्या मागं पळत पळत चारायचं त्यांना. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांना माहीतच असेल किती हट्टीपणा करतात मुलं, लवकर खातच नाहीत, तोंडात घास घेऊन बसतात.
खा लवकर.
खा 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 म्हणून त्यांना मागं लागावं लागतं. किती तोंड वाकडं करते बघा. जेवण म्हणलं ना अजिबात नको वाटतं ह्यांना. तोंड वाकडं करून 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 खाते. तर चला मग मंडळी, आता ह्यांना मी स्कूलला पाठवते, मग नंतर बाकीची कामं आवरून घेते. आजच्यापुरतं एवढंच. नमस्कार.